नमस्कार, गुड मॉर्निंग. एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि हा माझा छोटासा poultry farm आहे, हा आपला छोटासा कुक्कुटपालन व्यवसाय आहे. आणि माझ्या फार्मवरती आता देवीचा रोग आलेला आहे, पण अजूनपर्यंत जास्त पसरले नाही मिळत. तर दोन तीन कोंबड्यांना ह्याची लागण झालेली आहे, त्यांची ट्रीटमेंट पण मी चालू केलेली आहे आणि तुम्हाला पण दाखवतो काय ट्रीटमेंट करत आहे आणि कोंबडे कसे आहेत आणि देवीचे रोगाची लक्षणे कसे आहेत ते तुम्हाला पण दाखवतो. तर हा बघा एक छोटासा कोंबडा आहे, त्याला इन्फेक्शन झालेलं आहे. बघा हे फोड फोड आलेत आणि याचे जिभेला पण इन्फेक्शन झाले आहे जे तोंडाच्या आतमध्ये. तर ह्याला मी बांधून ठेवलेले आहे, कारण की जेव्हा याला मी मलम लावेन तेव्हा ते त्याचे झोंबते आणि तेव्हा मग धाड धावपळ करतात असे आणि लावून देत नाही. आणि एकटाच असल्यामुळे मला पण धरता येत नाही, म्हणून ह्याचे मी पाय बांधून ठेवलेले आहेत, जेणेकरून ट्रीटमेंट व्यवस्थितपणे होईल. आता ह्याच्या तोंडात पण इन्फेक्शन झालेले आहे. तर एक अजून दुसरा आहे, तर आता ट्रीटमेंट ह्याची मी करतो. आता दोन दिवस झाले याची ट्रीटमेंट चालू आहे, आता थोडा बरा झालेला आहे. हा बघा, हा एक दुसरा कोंबडा आहे, ह्याला पण झालेला आहे. ह्याला थोडी कमी लागण झालेली आहे, जास्त ह्याला झालेले आहे. तर ह्याला जे फोड आलेले आहेत त्याला हा मलम लावायचा आहे, सपट लोशन म्हणून आहे. आता तो ह्याच्याने लावायचा, हे आपण कान साफ करायला वापरतो ते, किंवा ह्या पिशाच्या साहाय्याने. आता आपण पहिले हे लावून घेऊ, नंतर पुढचं तुम्हाला सांगतो दुसरं काय करायचं ते. आता हे सपट लोशन आहे ते मी लावत आहे ह्या कोंबड्याला. आणि एक काळजी घ्यायची म्हणजे ह्याचे डोळ्यांना हे लावायचं नाही. आता हे बघा असं करते, कारण की हे झोंबते त्याला आणि डोळ्याला लागलं नाही पाहिजे, ह्याची एक काळजी घ्यायची. चोचीत पण पूर्णपणे इन्फेक्शन झालेलं आहे हे इकडे. आता वरती तर मी हे सपट लोशन लावलेले आहे आणि त्याला आता ह्याचे तुझा ऑक्सिडेंटल टू हंड्रेड, आता ह्याचे दोन ड्रॉप त्याला द्यायचे. आता हे त्याचे झोंबत आहे म्हणून तो डोळे मिटून गप्प राहिलेला आहे.
आता जे हे औषध आहे ना, हे सपोर्ट लोशन हे कोणत्या पण मेडिकलमध्ये भेटेल तुम्हाला आणि ह्याची किंमत आहे थर्टी एट रुपीज. पण जे हे औषध आहे ते मेडिकलमध्ये कोणत्या पण भेटणार नाही, कारण की हे होमिओपॅथिक आहे. म्हणून जे हे मेडिकल असेल होम आणि ह्याची किंमत आहे एकशे वीस रुपये. आता ही दोन औषधं महत्त्वाची आहेत. I drop मी कशासाठी वापरतो आहे तो पण तुम्हाला दाखवतो, कोणत्या कोंबड्यांना दिलेला मी आहे. तर हा बघा, हा कोंबड्याचा डोळा एक बंद आहे, हा हा पूर्णपणे बंद झालेला आहे. तर अशा वेळेस जो माझ्याकडे हा ड्रॉप आहे तो मी वापरतो. आता हा बघा, हा ड्रॉप आहे, ही टूप बघा, हा ड्रॉप मी त्याला दिलेला आहे. म्हणून आता थोडा मला फरक पडलेला असं जाणवते, कारण की अगोदर हा पूर्ण डोळा बंद झालेला होता. आता मध्ये मध्ये कधी कधी थोडासा बघतो. आता ह्याला पण हा ड्रॉप देऊ. तर हा एक एक थेंब द्यायचा आहे दोन्ही डोळ्यात, दोन्ही डोळ्यामध्ये एक एक थेंब टाकायचा आहे. मी ड्रॉप दिलेला आहे दोन्ही डोळ्यात. आणि हा बघा, आता इकडनं थोडासा मध्ये मध्ये हा डोळा उघडतो आणि बघतो. अगोदर हा पूर्णपणे बंद झालेला होता. तर तुमच्याकडे पण कोंबडी असतील आणि तुमचे पण कोंबड्यांचे डोळे बंद होत असतील तर ही बघा, हे टूप आहे, याच्यावरती नाव आहे बघ, ही तुम्ही पण वापरा, कारण की ह्याच्याने फरक पडतो असं मला पण जाणवते. आणि देवी रोगावर जर तुम्हाला गावठी उपचार करायचे असतील तर एकतर तुम्हाला लोभान पेटवायचं आहे. आणि असं बोलतात की जे आपण घरी अगरबत्ती पेटवतो त्याची जी राख थोडीशी तयार होते, राख पडते, ती पण त्याच्या जिथे फोड आलेले असतात त्याला लावायची असतात. आणि पाण्यामध्ये ते उंबराची पानं असतात बघा, त्याला पण फोडसारखे आलेले असतात, ती पानं टाकायची. जे कोंबडे पाणी पितात त्या पाण्यामध्ये ती पानं टाकायची, त्याच्याने पण सांगते फरक पडतो. हा एक गावठी उपचार आहे. आणि असे तुम्हाला बरेचसे गावठी उपचार वेगवेगळे प्रकार कोणी पण सांगेल ते पण नक्की करून बघा, जर तुम्हाला गावठी उपचार करायचे असतील तर. जर आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये.